आस लागलेली तुझ्या दर्शनाची साई, तुला डोळे भरून पाहण्याची. उजळली ती सोनेरी पहाट साई तुझ्या पदयात्रेच्या सोहळ्याची. बोला ओम साईराम.
साई माय सकाळ भावांनो, ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आज आलेला आहे. पुन्हा एक वर्षाने आपण साई वारीचा दिवस आलेला आहे. तर आपण निघणार आहोत आता ऑफिसवर, बघूया किती काय काय तयारी झाली आहे. चला ओम साईराम.
नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
तयारी चालू आहे बघा. सिद्धार्थ म्हात्रे पण रेडी आहेत, नरद बीत सगळा रेडी आहे, तयारी झालेली आहे. सगळे पोरं पण आलेले आहेत हे बघा.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं,
सगळी तयारी झालेली आहे बघा. चला पोरं पण सगळे रेडी आहेत. थोडाच वेळ बाकी आहे, मग आपण स्टार्ट करू, भेटूया.
नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला. कसार घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तांना साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. कसार घाटात.
महाराज.
साईराम भावानो, आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघलेलो आहे. आता आपली जेवणाची वस्ती आहे वाल, तिकडे आपला प्रवास चालू झालेला आहे. हे बघा, आता निघालेलो आम्ही सगळे. बोला ओम साईराम. आता बोकरवेडा थांबलेलो आहे. हे बघा, नाश्ता करायला
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला.
नाश्ता करतायत तिथं सगळे.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
पुन्हा एकदा आपण स्टॉप घेतलेला आहे इथं. हे बघा, नाश्त्यासाठी इथं आपला नाश्ता आहे. बाबू केळ वाटते. हे बघा,
एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी
दिवस आणि सुरुवात झालेली आहे इथं उसाचा रस पियाला. हे बघा, स्टार्टिंगलाच घेतलेला आहे आमचा साई सेवक ग्रुप. पहिलाच स्टार्टिंग उसाच्या रसनी सुरुवात. दुसरा स्टॉप थांबलेलो आहे, नीरा प्यायला आहे. बघा आपली सगळी मंडळी नीरा प्यायला थांबलेला आहे.
आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी
हे बघा, फुल नीरा. कसा वाटतंय तुला? भारी. शंकर मंदिर जवळ पोहोचलेलो आहे.
आई माऊलीचा आशीर्वाद.
घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
फायनली आपण पोहोचलेलो आहे साई मंदिर वहालला किती टायमानी. आणि आपला मित्र आहे हितेश, इथे आता साई मंदिर वहालला पोचलोय आपण.
ओढत शिर्डीच्या साईच्या भेटीची वाटत दिसत साई, श्रद्धा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी.
जस्ट आम्ही होतो
ओढत शिर्डीच्या साईच्या भेटीची वाटत दिसत साई, श्रद्धा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी.
सात जण होतो पाठीमाग, आता पोचलेलो आहे बघा साई मंदिरला.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
आपले मंडळी अगोदरच पोचलेले आहे बघा,
साईचे लाड आईचे बाळ चालत नेलं शिर्डीला, साईच दंग होऊन मग्न चालत आलो या शिर्डीला.
सगळे आराम करत आहे. आणि फुल आपले फॅमिली वगैरे सगळे आलेले आहे, फुल पब्लिक आहे. आणि इथं आपली शेगावची दिंडी आहे.
साईचे लाड आईचे बाळ चालत नेलं शिर्डीला, साईच दंग.
आणि आपला भाऊ भाऊ काय बोलू शकतात?
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सर्व रोहन, सुयोग, गणेश, सिद्धू, सिद्धू या सर्वांनी यायचं स्टेजवर.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
इथं जेवणाची सोय केलेली आहे आपल्या दुपारचं बघा, दुपारचं जेवण चालू आहे. सगळे आपले जेवलेले आहे.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी.
आजचा दुपारचं जेवण आहे बघा, गुलाबजाम, दाल भात, वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी, पापड, लोणचा. रात्रीचं भोजन
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला.
साईराम भावानो, आता आपण वारवारना निघालेलो आहे रात्रीच्या वस्तीला. आता आपली रात्रीची वस्ती आहे नेरूरला. आपला पुढचा प्रवास चालू झालेला आहे. आता आपण जाऊया रात्रीच्या वस्तीला. बोला ओम साईराम.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी.
आता आता पाऊस लागलेला आहे पडायला. हे बघा सगळे फास्ट चाललोय आम्ही.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी.
हे बघा अर्धे पुढे आहेत. फुल पाऊस लागलेला आहे इथं आम्हाला बेलापूरला.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
पाऊस आले आहे तर कसे चालताय आपले वारकरी साई सेवक.
ओढत शिर्डीच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी.
हे बघा पाऊस आलेला आहे फुल, तरी पण आम्ही चालत आहोत. चालाचा थांबला नाही आहे. हे बघा पाऊस बघा तुम्ही.
ओढत शिर्डीच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.
इथं आराम करायला बसलेलो आहे. येतो ना तुम्हाला. हे बघा तिसऱ्या झेंड्यावाले पण इथं बसलेले आहेत. आता आता झालेत तर निघणार आहेत थोड्या वेळाला. मयुरेश पडाल बघा आमचे फुल दमलेले आहेत.
साईच्या लाड्या आईचे बाळ चालत
चला आता आम्ही निघत आहोत. हे बघा निघालेलो आहोत. येतील नंतर आम्ही निघतोय. चला आता आता आम्ही नेरूळला पोचलेलो आहे. इथं बघतो आता काहीतरी खायला मस्तपैकी काहीतरी खाऊया मस्तपैकी आपण. बघा पोचलेलो आहे. बसूया मस्तपैकी खाऊया. ते बघा दुसरा झेंडा घेऊन सँडविच आलेला आहे बघा खायला. तर झालेला आहे. आपण पोचलेलो आहे आपल्या पहिल्या वस्तीवर. किती टायमानंतर आता वाजलेले आहेत आठ. आठ वाजता आपण पोचलेलो आहोत पहिल्या वस्तीवर. आणि आपले अध्यक्ष पण स्वागताला उभे आहेत इथं बघा. अध्यक्ष स्वागताला उभे आहेत इथं. अध्यक्ष स्वागताला उभे आहेत. पहिल्या वस्तीवर पोचलेलो आहे आपण. तर ही आपली पहिली वस्ती आहे. सगळे इथं झोपलेत, आमच्या आधीच पोचलेत सगळे. बघा तर आम्ही बॅगी बिगी इथं आहेत आमच्या, अर्धे इथं झोपलेले आहेत. बघा इथं पालखी आपली. हे लाडू कुठे ठेवू?
मला दे. बस बस बस. आपण डाळ घेणार, तिखट डाळ.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला.
झाला.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.